महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांवेळी मतदार यादीचा मुद्दा वादळी बनला होता. आता हा मुद्दा बिहारपर्यंत पोहोचलाय, ज्यामुळे निवडणूक आयोगावर कमालीची टीका होतीये. याचं कारण बिहारमध्ये निवडणूक आयोगानं मतदार यादीचं SIR म्हणजेच मतदार यादीची पडताळणी सुरू केली आहे, जी वादात सापडली आहे. कागदपत्र अयोग्य मानत निवडणूक आयोगानं 51 लाख मतदारांची नावं मतदार यादीतून हटवल्याचं समोर आलंय. आयोगानं या संदर्भातली माहिती दिली आहे. पण हे SIR म्हणजे नेमकं काय आहे? त्याला विरोधकांकडून इतका विरोध का होतोय? निवडणूक आयोग आणि सरकारवर टीका का होतीये? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. निवडणूक आयोगानं 24 जून रोजी एक घोषणा केली. यानुसार बिहारमध्ये मतदार याद्यांची पडताळणी करण्यात येते. याला SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन अभियान म्हटलं जात आहे. या अंतर्गत 25 जुलैपर्यंत घराघरात जाऊन निवडणूक आयोग मतदारांकडून ओळख ठरवण्यासाठी कागदपत्र जमा करत आहे. त्यानंतर मतदारांची यादी 1 ऑगस्टला प्रकाशित केली जाईल. यात नाव नसेल तर किंवा कोणतीही अडचण असेल तर त्यावर म्हणणं मांडण्यासाठी 1 सप्टेंबर पर्यंत मुदत देण्यात आली आहे. यात वादाचा मुद्दा हा आहे की SIR अभियानात आयोगाचे प्रतिनिधी घरोघरी जाऊन एक फॉर्म भरून घेत आहेत. 1 जुलै 1987 ते 1 जानेवारी 2003 दरम्यानच्या आणि त्यापूर्वीच्या आणि त्यानंतर जन्माला आलेल्या लोकांकडून जन्मठिकाण आणि ओळखीची कागदपत्र घेतली जात आहेत. हा पुरावा आयोगाला मान्य नसेल तर त्या मतदाराचं नाव यादीतून हटवण्यात येत आहे. यासाठी निवडणूक आयोग Aadhaar card, PAN card, driving licence अशी कोणतीही कागदपत्र ग्राह्य धरत नाहीये. मग कोणती कागदपत्र त्यांना हवी आहेत पाहूया. निवडणूक आयोगाच्या मागणीनुसार जन्माचा दाखला, पासपोर्ट, हायस्कूल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, वन अधिकार प्रमाणपत्र, सरकारी बँक, पोस्ट ऑफिस किंवा LICचं ओळखपत्र, राज्य किंवा केंद्र सरकारचे कर्मचारी असल्याचं ओळखपत्र किंवा पेन्शन मिळत असेल तर त्याचं ओळखपत्रही ग्राह्य धरलं जाईल. कागदपत्रांचा हाच मुद्दा सुप्रीम कोर्टातही गेला. त्यात सुप्रीम कोर्टानं 10 जुलै रोजी निवडणूक आयोगाला आधार कार्ड, मतदार कार्ड आणि रेशन कार्डला वैध कागदपत्र म्हणून मान्यता द्यावी असे निर्देश दिले होते. पण निवडणूक आयोगाचा मात्र याला आक्षेप आहे. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार रेशन कार्ड हे विश्वसनीय कागदपत्र नाहीये. यावर्षी भारत सरकारनं 5 कोटी बोगस रेशन कार्ड रद्द केल्याची माहिती देखील आयोगानं न्यायालयाला दिली. आयोगानं SIR दरम्यान आधार, रेशन कार्ड, जुनं मतदान कार्ड ही कागदपत्र स्वीकारणार असल्याचं म्हटलंय, मात्र त्यासोबत विश्वसनीय कागदपत्र द्यावं असंही म्हटलंय. या कागदपत्रांना स्वीकारण्याचा किंवा फेटाळण्याचा निर्णय स्थानिक मतदार नोंदणी अधिकाऱ्यांवर किंवा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकाऱ्यांवर अवलंबून असणार आहे. यामुळं आजपर्यंत जे मतदार मतदानाचा हक्क बजावत होते त्यापैकी अनेकांना यंदापासून मतदान करता येणार नाहीये. विरोधकांनी यावर आक्षेप घेत ही पडताळणी रद्द करण्याची मागणी केली आहे. संसद अधिवेशनातही यावर गदारोळ झाला. खासदारांनी यासाठी निषेध नोंदवत निदर्शनं केली. स्वराज्य इंडियाचे राष्ट्रीय संयोजक योगेंद्र यादव यांनी यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधलंय. लोकमतमध्ये योगेंद्र यादव यांचा एक लेख प्रसिद्ध झालाय. त्यात त्यांनी नोटाबंदी, टाळेबंदी यासारखीच वोटबंदी असल्याचं म्हटलंय.
निवडणूक आयोग, सरकार यांनी केलेल्या दाव्यांबाबत योगेंद्र यादव यांनी पोलखोल केली आहे. पाहूया वोटबंदीशी संबंधित भ्रम आणि नेमकं सत्य काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून. याबाबत जे बोललं जात आहे त्यातला पहिला मुद्दा आहे, निवडणूक आयोग बिहारच्या मतदार यादीची सखोल पडताळणी दुरुस्ती करताय. पण योगेंद्र यादवांनी म्हटलंय नाही, ही दुरुस्ती नाहीये. जुनी मतदार यादी रद्द करून आता पूर्णतः नव्यानं मतदार यादी बनवली जाणार आहे. दुसरा मुद्दा आहे, याआधी 10 वेळा असे पुनरीक्षण केलं गेलेलं आहे. योगेंद्र यादवांच्या मते असं झालेलं नाहीये, गेल्या 22 वर्षात हे पहिल्यांदाच घडतंय. तिसरा मुद्दा आहे, बिहारच्या मतदार यादीत फारच गोंधळ होता म्हणून हे करावं लागतंय. पण योगेंद्र यादवांच्या मते असं मुळीच नाहीये. 6 महिन्यांपूर्वीच बिहारच्या संपूर्ण मतदार यादीचं पुनरीक्षण झालेलं होतं. दुरुस्त यादी जानेवारीत छापलीही गेली होती. हा आदेश बिहारपुरता मर्यादित नाहीये, तर तो साऱ्या देशासाठी असणार आहे. चौथा मुद्दा आहे, 2003च्या मतदार यादीत नावं असलेल्यांनी काहीही करण्याची आवश्यकता नाही असं बोललं जात आहे. पण यातल्या सत्यतेनुसार योगेंद्र यादवांच्या मते हे चूक आहे. प्रत्येक व्यक्तीनं नवा फॉर्म भरलाच पाहिजे. सूट एवढीच आहे की 2003च्या यादीतील पूर्ण नाव, वडिलांचं नाव आणि पत्ता यात काहीही तफावत नसेल. ज्याचं नाव 2025च्या यादीत आहे त्यांना आपल्या जन्मतारखेचा किंवा जन्म ठिकाणाचा पुरावा द्यावा लागणार नाहीये, पण त्यांनाही फोटो आणि सहीनिशी अर्ज करावा लागणार आहे. पाचवा मुद्दा आहे, प्रमाणपत्र जोडण्याची अट आयोगानं रद्द केली आहे असं बोललं जात आहे. योगेंद्र यादवांच्या मते असं अजिबात झालेलं नाही. आयोगानं प्रमाणपत्र जोडण्याबाबत सवलत दिली आहे, पण मूळ आदेशात बदल केलेला नाहीये. 2003च्या यादीत नावं नसलेल्यांना नव्यानं फॉर्म भरताना प्रमाणपत्र जोडावंच लागणार आहे. 1 जुलै 1987 पूर्वी जन्मलेल्यांना स्वतःच्या जन्मतारखेचा आणि ठिकाणाचा पुरावा द्यावा लागणार आहे. 1 जुलै 1987 ते 2 डिसेंबर 2004 या कालावधीत जन्मलेल्यांना स्वतःच्या आणि आई वडिलांपैकी एकाच्या जन्मतारखेचा किंवा जन्मस्थानाचा पुरावा द्यावा लागेल. 2 डिसेंबर 2004 नंतर जन्मलेल्यांना तर आई आणि वडील या दोघांचेही दाखले जोडावे लागणार आहेत. सहावा मुद्दा आहे, आयोगानं नागरिकत्वाचा पुरावा सादर करण्यासाठी अनेक पर्याय दिलेले आहेत. आता तर आधार कार्डही चालणार आहे असं बोललं जात आहे, पण योगेंद्र यादव म्हणतायत हे खरं नाहीये. निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाची सूचना मान्य केलेली नाहीये. आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक आयोगानं दिलेलं ओळखपत्र किंवा मनरेगाचं रोजगार कार्ड यापैकी काहीही चालणार नाहीये. पासपोर्ट, जन्मदाखला, सरकारी नोकरीचं किंवा पेन्शनर ओळखपत्र, जातीचा दाखला अशी निवडणूक आयोगाला मान्य असलेली 11 प्रमाणपत्र मोजक्या घरातच आढळणार आहेत. सातवा मुद्दा आहे, याबाबतचे नियम सर्वांना सारखेच आहेत असं बोललं जात आहे, पण योगेंद्र यादवांच्या मते हे खरं नाहीये. शिक्षणाची संधी न मिळालेल्या लोकांबाबत भेदभाव होतोय. स्त्रिया, गरीब, स्थलांतरित मजूर, दलित, आदिवासी आणि मागासवर्गीय माणसं प्रमाणपत्र देऊ शकणार नाहीयेत आणि मतदानाच्या हक्कापासून वंचित राहतील.
सुशिक्षित असणं ही नागरिकत्वाची अट बनेल असा धोकाही योगेंद्र यादवांनी व्यक्त केलेला आहे. एकंदरीत मतदार यादी प्रकरणावरून आयोगाच्या हेतूवर शंका उपस्थित होतीये. राहुल गांधी यांनी असाही आरोप केलाय की ज्याप्रमाणे महाराष्ट्रात मतदार यादीत घोळ झाले तसेच कर्नाटकातही झाले आणि आता निवडणूक आयोग बिहार मतदार याद्यांमध्येही असाच घोळ घालण्याची शक्यता व्यक्त करत राहुल गांधींनी आरोप केलाय. त्यामुळे आम्ही कोर्टामध्ये याचे सर्व ब्लॅक अँड व्हाईट देऊ असा इशारा देत राहुलसह विरोधकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. रात्रीत केलेली नोटाबंदी, कोरोना काळात केलेली टाळेबंदी आणि आता ही वोटबंदी नागरिकांसाठी धोक्याची घंटा आहे अशीच चर्चा होतीये. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.